ratnagiri जिल्ह्यातील पारंपरिक आणि पर्सेसिन मच्छीमार यांच्यामध्ये उभी दरी निर्माण करण्याचा आणि त्या माध्यमातून राजकारण करण्याचा जे लोक प्रयत्न करीत आहेत त्या लोकांना ठेचून काढले पाहिजे या मताचा मी आहे. निवडणुका आल्या की काही लोकांना स्वार्थ साधायचा असतो, म्हणून काही लोक माझ्या नावाची बदनामी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. ratnagiri जिल्ह्यातील एल ई डी द्वारे मच्छीमारी बंद करावी यासाठी मी स्वतः विशेष प्रयत्न केले होते. रत्नागिरीतील पर्ससीन मच्छीमारांची देखील एल ई डी द्वारे मच्छीमारी बंद करण्यात यावी अशीच भूमिका आहे. मात्र काही पुढारी याबाबत मच्छीमारांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. एल ई डी द्वारे मच्छीमारांवर कारवाई करताना सहाय्यक मत्स्य आयुक्त आनंद पालव भेदभाव करतात, त्यामुळे त्यांची बदली व्हावी यासाठी मी स्वतः आचारसंहिता संपल्यानंतर विशेष प्रयत्न करणार आहे. रत्नागिरीतील मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आली आहे. असे असताना मच्छीमारांच्या भावनांशी खेळणे हे किती योग्य आहे हे ज्याचे त्याने ठरवावे, अशी प्रतिक्रिया amdar uday samant यांनी शुक्रवारी आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केली. रत्नागिरीतील समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर एल ई डी द्वारे मच्छीमारी होत असून त्यामुळे स्थानिक मच्छीमार संकटात सापडले आहेत. मात्र या संदर्भात amdar uday samant यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत होते. या संदर्भात amdar uday samant यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी पारंपरिक मच्छीमार नेते आप्पा वांदरकर, पर परससीन मच्छीमार नेते विकास धाडस, शिवसेना तालुका प्रमुख बंड्या साळवी, जिल्हा प्रमुख विलास चाळके आदी उपस्थित होते. यावेळी amdar uday samant यांनी विरोधकांवर जोरदार टीकास्त्र केले.
माझ्याबरोबर बंडाशेठ बरोबर आप्पासाहेब बांदरकर इथे आहेत, दादा शिवलकर आहेत, वसंत शिवलकर आहेत, बबन मयेकर आहेत. हे पारंपरिक मच्छीमारांसाठी जे काम करतात न्याय हक्कासाठी, ती मंडळी इथं आलेली आहे. आणि कदाचित त्यांचा देखील गैरसमज होता किंवा त्यांनी गैरसमज करून घेतला असेल किंवा त्यांचा कोणीतरी गैरसमज केला असेल की त्यांची जी मागणी आहे पारंपरिक मच्छीमारांची की एल ई डी बंद झाली पाहिजे, तर एल ई डी बंद झाली पाहिजे ह्या मागणीला वैयक्तिक शिवसेनेचा आमदार म्हणून माझा देखील पाठिंबा आहे आणि शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत साहेब यांचा देखील पाठिंबा आहे. कुठच्याही परिस्थितीमध्ये एल ई डी वापरून मच्छीमारी समुद्रामध्ये होऊ नये याची विनंती आम्ही केंद्रामध्ये राधामोहन जे मत्स्य खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याकडे देखील केलेली होती. पण ज्यावेळी दिल्लीला आम्ही राधामोहन यांना भेटायला गेलो, त्याच्याबरोबर पर्सिसेनवाले होते, ते काही लोकांनी जाणीवपूर्वक पारंपरिक लोकांचा गैरसमज असा करून दिला की आम्ही पारंपरिक मच्छीवाल्यांच्या विरोधामध्ये दिल्लीमध्ये गेलेलो आहोत. आणि ते माझ्या लक्षात आलं की निवडणूक आल्यामुळे कदाचित आता हे सगळं चालू झालेलं आहे. पण प्रामाणिकपणानं राधामोहनना आम्ही जाऊन हे सांगितलं की पर्सिसेनवाले जे आहेत त्यांची मुदत जी एकतीस डिसेंबरपर्यंत आहे ही आपण दोन महिन्याला वाढवून द्यावी, ही एक आमची भूमिका होती. आणि पारंपरिक मच्छीमारांची जी मागणी आहे की एल ई डी समुद्रातला बंद झाला पाहिजे आणि ते बंद होण्यासाठी जी काही कठोर कारवाई केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला करावी लागेल ही आपण करावी, अशी विनंती राधा मोहन साहेबांना करून आम्ही ratnagiri मध्ये आलो. पण काही लोकांनी या भेटीचा देखील विपर्यास केला. काही लोकांनी ही भेट फक्त प्रशासनवाल्यांसाठी आहे अशा पद्धतीचं सांगण्याचा प्रयत्न केला. पण ही भेट जी होती हे मच्छीमारी करणाऱ्या प्रत्येक घटकासाठी होती. मग तो पारंपरिक मच्छीमार असेल, त्याच्यामध्ये रापणकार असेल, ट्रॉलरवाला असेल, होंड्याच्या बोटीवाला असेल, गिलनेटवाला असेल, पर्सिसनवाला असेल, जो जो मासेमारी करतो त्या मासेमारांच्या उद्धारासाठी आणि त्या मासेमारांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दिल्लीला गेलेलो होतो. एका विशिष्ट विशिष्ट घटकाला न्याय द्यावा आणि दुसऱ्या विशिष्ट घटकावर अन्याय व्हावा अशा पद्धतीचं जर कोण सांगत असेल तर ते फार चुकीचं आहे. आणि तोच गैरसमज दूर करण्यासाठी आज मी आप्पा बांदरकर आणि या सगळ्या मंडळींना इथं बोलवलेलं होतं. मी आजही त्यांना सांगितलेलं आहे, आजही त्यांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही सांगाल त्या क्षणी, तुम्ही सांगाल त्या पद्धतीचं स्क्वॉड आम्ही समुद्रामध्ये जायला तयार आहोत आणि एलईडीच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायला तयार आहोत.